नगर परिषदेच्या वतीनं 8 दिवसापूर्वी लावलेल्या झाडांची अतिक्रमण करणाऱ्या नागरिकाकडून नासधूस. नगर परिषद कारवाई काय करणार याकडं उदगीरकरांचं लक्ष. नगर परिषदेच्या वतीने 8 दिवसापूर्वी लाखो रुपये खर्चून उदगीरच्या बस स्थानकासमोर वृक्षाचे रोपण केले होते, परंतु त्या ठिकाणी अवैधरित्या अतिक्रमण करून रस्त्यावर व्यवसाय थाटणाऱ्या नागरिकाकडून वृक्षाची नासधूस केल्याचे चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे नगर परिषद प्रशासन याकडं लक्ष देणार का याकडं उदगीरकरांचं लक्ष लागलेलं आहे. तसेच अतिक्रमण करून नासधूस करणाऱ्यावर कारवाई कशी होईल याकडेही उदगीरकरांचं लक्ष लागलेलं आहे. या ठिकाणी लावलेल्या वृक्षाच्या वर अवैधरित्या प्लास्टिकचं आवरण तसेच दुकानातील साहित्य ठेवून मुद्दाम होऊन त्या वृक्षाला अडचण येऊन वृक्षाची नासधूस होणार व वृक्ष नष्ट होणार अशीच व्यवस्था या दुकानदाराकडून निर्माण झाल्याचं चित्र या ठिकाणी तयार केलं जात आहे. त्यामुळं अशा अतिक्रमण करणाऱ्यावर कारवाई करणार का याकडे.